या सोसायटीचे सगळे आले. अशोक शेठ गुंजाळ चेअरमन, लवशेठ नव्हते, नंतर दुसरे दोन चार संचालक, हां, जयवंत घोडके सेक्रेटरी आले आणि विनायक शेठ तांबे त्या वेळात योगायोगाने हजर होते. त्यांनी मला पत्रिका दाखवली, असं असं आहे. मी म्हटलं महाराष्ट्राचे सहकार आयुक्त येत आहेत खिलारी साहेब, तर तुम्ही तालुक्याच्या आमदाराचं नाव टाकलं पाहिजे, माझ्या आमदाराचं नाव टाकलं पाहिजे. हे संजय काळे बोललाय. मी नाव लिहून दिलं, म्हटलं बाकी पण टाका, माझं काही म्हणणं नाही, सगळ्या पक्षाच्या नेत्यांचं टाका. नाही नाही म्हटलं, आमच्या मिटिंगमध्ये ठरलंय आणि आम्ही अजिबात नाही चालणार. तिथं वाद घातला, भांडण केलं जयवंत घोडके यांनी आणि अशोक गुंजाळ काही बोलले नाही आणि त्यांचं केलं आणि ते म्हणे संजय काळे मनमानी करायला लागला आमचं नाव. मग त्यांनी DDR साहेबांना फोन केला. DDR साहेबांना मी कामाला गेलो, त्यांनी फोन केला, म्हणजे प्रोटोकॉल कसा पाळत नाही तुम्ही. मग ते म्हटले साहेब हा सोसायटीचा कार्यक्रम आहे, हा शासकीय कार्यक्रम नाही, प्रोटोकॉल नाही. परंतु ते काय मला घेणं नाही. संजय काळेंनी सांगितलं होतं शरददादाचं नाव आमदार म्हणून टाका, अतुल शेठचं नाव टाका. अगदी शंकराची शपथ घेऊन सांगतो, त्या लोकांनी विचारणार लवशेठ तिथं तुम्ही माहिती घ्या, लवशेठ आहेत माहिती घ्या. मी हे केलं नाही. तुम्ही एकटे पडू नका, तुम्ही सगळ्या संस्थांचे आज तुम्हाला अधिकार आहे प्रेमाने, गैरसमजाला पाठीशी घालू नका.